नमस्कार, मी मंजुषा प्रशांत खंडागळे. अ, मी एक गृहिणी आहे, पण मी शेती पण करते, कारण की शेती करायला कुणीच नसल्यामुळं मी शेती करते. आणि मी आपली हंगामी पिकं घ्यायची, अ, प्रामुख्याने ऊस, कांदे आणि सोयाबीन. अ, कांद्यामध्ये मला अ, चांगलं प्रॉफिट वगैरे मिळालेलं आहे, पण ऊसात पाहिजे तेवढं टनेज काय पडत नाही. आणि दहा बारा वर्षापूर्वी माझे मिस्टर मला म्हटले की आपण बाग लावू, तू बागेचं बघ. तर मी त्यांना नाही म्हणून सांगितलं. का तर रोज उठून फवारणी करणं, रोज उठून बागेत लक्ष द्यायला माझ्याकडनं होणार नाही, मग घर सांभाळून, म्हणून मी त्यांना नकार दिला होता. पण दोन महिन्यापूर्वी आम्ही बागेची लागवड केली दो दोन एकरची. आणि आज जेव्हा मला कळालं की माने साहेबांची इथं कार्यशाळा आहे, मामांनी सांगितलं, म्हणून मी आवर्जून आज इथं आले. आणि इथं पाहिल्यानंतर माझ्या मनातले सर्व गैरसमज, सर्व शंका दूर झालेल्या आहेत. आणि आज मला असं वाटतंय की मी दोन किंवा तीन लेडीज जरी घेतल्या तरी मी एकटी ही एक खोड तंत्रज्ञान पद्धतीचं डाळिंब शेती यशस्वीपणे करू शकते. कुणाही एका पुरुषाची मदत मला लागणार नाही, मी स्वतः हे सर्व हँडल करू शकते. त्याबद्दल मी कुंभार सरांचे व माने सरांचे खूप खूप धन्यवाद आहे आणि त्यांचे आभार मानते का त्यांनी आपल्या सर्वांना ही म्हणजे सर्वांना संधी दिली आणि सर्वांच्या शंका दूर केल्या आणि आपल्या जवळपास येऊन आपल्याला हे सर्व गैरसमज आपले दूर केले. त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानते, मनापासून त्यांना धन्यवाद देते.